पन्नास ओव्हरमध्ये दोनशे हे शक्य आहे का? अशक्य, अशक्य. पण फेब्रुवारी दोन हजार दहामध्ये सोळाव्या वर्षी क्रिकेटमध्ये पदार्पण केलेला सचिन तेंडुलकर मैदानावर उतरला आणि दोन हजार नऊशे त्रेसष्ट वन डे मॅचेस नंतर पहिलं द्विशतक झळकलं. सचिन तेंडुलकरनी सांगितलं, अशक्य काहीच नाही, वन डेतही द्विशतक करता येतं. विक्रम मोडला आणि मग सहा महिन्यात सेहवागने द्विशतक केलं, शर्माने द्विशतक केलं, गिलख्रिस्टने द्विशतक केलं. अशक्य नाहीच आहे काय, विषयच नाही. सगळे विक्रम मोडता येतात, विक्रम मोडण्यासाठीच तर झालेले असतात. दुसऱ्या दिवशी पत्रकारांनी सचिन तेंडुलकरला विचारलं, द्विशतक केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या पहिले सगळी वृत्तपत्र हातात घेतली असतील, सगळ्या वृत्तपत्रात तुमच्याच बातम्या, मास्टर ब्लास्टरचं द्विशतक. सकाळी उठल्या उठल्या पहिला मोबाईल हातात घेतला असेल, सगळ्यांचे अभिनंदनाचे फोन, कॉंग्रॅच्युलेशन्स, पहिलं ते केलं असेल ना. सचिन तेंडुलकर काय म्हटला माहिती आहे? तो म्हटला, गेली पंचवीस वर्ष झाली मी रोज सकाळी सहा वाजता मैदानावर नेटमध्ये सराव करत असतो. रोज पंचवीस वर्ष झाली, रविवार म्हणून मी सुट्टी घेतली नाही, दिवाळीला मी घरी थांबलो नाही. पंचवीस वर्ष रोज सकाळी सहा वाजता मी मैदानावर नेटमध्ये आहे. मी जर सकाळी उठल्या उठल्या वृत्तपत्र हातात घेतली असती, मी क्रिकेटचा देव झालो नसतो. मी जर उठल्या उठल्या मोबाईल हातात घेतला असता, मी भारतरत्न कधीच बनलो नसतो. तुमचं टार्गेट आणि तुमचा पाठलाग बस. आमची अडचण काय झाली माहिती आहे का? उठला की मोबाईल. मला प्रश्नच पडतो, तुम्ही कोण, सीएम आहे का डीसीएम आहे? नाही, महाराष्ट्रात रात्रभर काय घडलं कळलं पाहिजे. अरे गप ना, किती टाइमपास. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या.